तसंच सातबारा कोरा करण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. तुमची अवकात नव्हती, तुमची क्षमता नव्हती, कारण मागच्या सरकारमध्ये सुद्धा अजित पवार अर्थमंत्री राहिले. जे शक्तिपीठ महामार्गाचं समर्थन करतायत ते नेमके बाधित शेतकरी आहेत की तथाकथित विकासाचे पुरस्कर्ते आहेत हे तपासून बघावं लागेल. ते जर बाधित शेतकरी आहेत असा त्यांचा दावा असेल तर त्यांचं बाधित होणारं क्षेत्र आणि त्याचे गट नंबर त्यांनी जाहीर करावेत, म्हणजे आम्ही तपासून घेऊ. अनेक भूलतापा आणि गावगप्पामध्ये असं सांगितलं जातं की समृद्धीच्या धर्तीवर शक्तिपीठ महामार्गाला जी जमीन जाणार आहे त्यालासुद्धा प्रचंड पैसे मिळणार आहेत. काही काहीने तर 1 कोटी 2 कोटी एकर एवढे पैसे मिळवायची स्वप्न रंगवायला सुरुवात केली आहे. पण हा सगळा भ्रमनिरास आहे. महाविकास आघाडी सरकार असताना त्यानंतरच्या काळामध्ये काही शासन निर्णय झालेले आहेत, त्यामुळं शक्तिपीठ महामार्गाला ज्यांची जमीन जाणार आहे त्यांना अतिशय नगण्य अशी नुकसान भरपाई मिळणार आहे. या महामार्गाचा जो खर्च आहे तो अवाढव्य आहे. सर्वसाधारणपणे देशभरामध्ये राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण जे रस्ते बांधतंय त्याचा जर खर्च बघितला तर 6 पदरी रस्त्याला 1 किलोमीटरला साधारणपणे 30 ते 35 कोटी रुपये खर्च येतो. परंतु शक्तिपीठ महामार्गाचा जर का DPR बघितला तर 802 किलोमीटरसाठी 86,300 कोटी रुपये खर्च दाखवलेला आहे. म्हणजेच एका किलोमीटरचा खर्च हा 107 कोटी 60 लाख रुपये होतो. म्हणजे 30-35 कोटी रुपयाला तयार होणारा रस्ता जर का 107 कोटीला होत असेल तर याचा अर्थ जो रस्ता 28 ते 30 हजार कोटीला व्हायला पाहिजे होता तो 86,000 कोटीला होतोय. म्हणजे जवळपास 50,000 कोटीहून अधिक मोठा भ्रष्टाचार या रस्त्यामध्ये होणार आहे. अनेकांना हा लोण्याचा घोळा आपल्याला मिळाला पाहिजे ही अपेक्षा आहे आणि त्यामुळं काही सुप्तपणे काही उघडपणानं तसंच सातबारा कोरा करण्याचं सुद्धा आश्वासन दिलेलं होतं. तुमची अवकात नव्हती, तुमची क्षमता नव्हती, कारण मागच्या सरकारमध्ये सुद्धा अजित पवार अर्थमंत्री राहिले होते. म्हणजे राज्याच्या अर्थव्यवस्थेची खडानखडा त्यांना माहिती होती. तर मग तुम्ही अशी आश्वासनं का दिली? शेतकऱ्याला का गंडवलं, का विश्वासघात केला, का फसवलं? हा आमच्या शेतकऱ्यांचा त्यांना सवाल आहे आणि ही जी त्यांनी केलेली फसवणूक आहे ती त्यांना महागात पडणार आहे.
म्हटलंय. महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्यानं राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी राऊतांनी केली आहे.
मी सभागृहात रिप्लाय देताना पण सांगितलं, सगळी सोंग करता येतात, पैशाचा सोंग नाही करता येत. आणि मी राज्यातल्या 13 कोटी जनतेचा विचार करतो. देवेंद्रजी राज्याच्या जनतेचा विचार करतात, एकनाथरावजी राज्याच्या जनतेचा विचार करतात. मलाही वाटत नाही का, आता अनेक जण म्हणत होते की दादा मागच्या वेळेस काहींनी जाहीरनाम्यामध्ये कर्जमाफी जाहीर केलेली आहे. आज तारीख आहे 28. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो, 31 तारखेच्या आत आपापले पैसे भरा पीक कर्जाचे, आणि त्याच्यामुळं परिस्थितीनुरूप आम्ही पुढचे त्या ठिकाणी निर्णय घेऊ. आत्ता तशा प्रकारची परिस्थिती नाही, त्याच्यामुळं या वर्षी पण पुढच्या वर्षी पण घेतलेल्या पीक कर्जाचे पैसे भरा.
अजित पवार यांची विधानसभा निवडणुकीपूर्वीची भाषा, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांची भाषा पूर्णपणे वेगळी होती. लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्यापासून ते कर्जमाफीपर्यंत करणारच चवर जोर देऊन सांगत होते. आता अजित पवारांनी हात वर केलेले आहे. खरं म्हणजे अजित पवारांनी राजीनामा द्यायला पाहिजे. जर ते कर्जमाफी करू शकत नसतील आणि लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार नसतील तर महाराष्ट्राच्या जनतेचा वचनभंग केल्याबद्दल त्यांचा राजीनामा जनतेने मागण्यापेक्षा त्यांनी स्वतःहून नैतिकतेच्या मुद्द्यावर राजीनामा दिला पाहिजे.
नमस्कार, मी प्रियंका नागणे, आपल्या मराठी चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. नुकतेच आपण पाहिलं जो ज्या व्हिडिओमध्ये अजितदादा पवार म्हणत आहे की सगळी सोंग करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, तर शेतकरी बांधवांना कर्जमाफी मिळणार का नाही? तर इथे शेतकरी बांधवांना कोणत्याही दिलासादायक बातमी नाही. तुमच्या खात्यामध्ये पीक विम्याचे 2500 रुपये जमा होणार असे कोकाटे यांनी सांगितलं आहे, पण कर्जमाफीबद्दल काही इथे बातमी नाही. उलट अजितदादा पवार यांनी हे सांगितलं आहे की तुम्ही 31 मार्चपर्यंत पैसे भरा आणि इथे शेतकऱ्यांना पण आता प्रश्न आहे की कर्जमाफी होणार का नाही. यावरती संजय राऊत यांनी असे म्हणणं आहे की अजितदादा पवारांनी राजीनामा द्यावा. तुम्हाला जर शेतकरी कर्जमाफी करता येत नसेल तर लवकरात लवकर अजितदादा यांनी कर्ज राजीनामा द्यावा. तुम्हाला जर शेतकरी कर्जमाफी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.